हाय, नमस्कार. Meena Kale आपलं स्वागत करत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि मी आहे आमच्या किचनमध्ये उभी नेहमीप्रमाणे. आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे पुढे व्हिडिओ. तर रविवारचा स्पेशल मेनू आज काय असणार आहे, तर बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. आणि एक वेगळ्या पद्धतीने मी थोडासा थोडंसं आपले तर जेवण सगळे पदार्थ, फोडणीचे मसाले आपले रोजचे तेच असतात, फक्त त्यात थोडाफार बदल करून आपण वेगळं काहीतरी असं बनवण्याचा प्रयत्न करत असतो. वस्तू तर आपल्या सगळ्या तेच असतात, म्हणजे मसाले तेच, खायचे पदार्थ तेच तेच, त्याच्यातूनच फक्त जरासा वेगळेपणा. आणि मी आता बनवते नाश्त्यासाठी काय ते, चला सुरू करूया आता. जिरे, त्याच्यातच टाकले शेंगदाणे, हळद, आणि आता हे भिजवलेले आपले पोहे असे सगळे आधी मोकळे करून घ्यायचे आणि एका चाळणीत ठेवलेत मी, पाणी सगळं निघून जायला त्यातलं, एकदम सुके सुके असे करून घ्यायचे. आता जाणार ह्याच्यात पोहे. कलरफुल मस्त असा कलर आला.
आणि आपले तयार व्हायला लागलेत पोहे. हळद मुद्दाम कमी टाकले, थोडंसं पांढरा थोडासा पिवळा असा कलर मिक्स छान वाटतो त्याला. आणि शेंगदाण्यांचा लाल कलरमध्येच, कढीपत्ता हिरवा हिरवा, मिरचीचा कलर वेगळा, असे सगळे कलर ह्याच्यात आहेत. आता थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ, त्याच्यातच थोडीशी साखर टाकते. आणि आता हे एकसारखं करून घ्यायचं, सगळं मीठ मिक्स करायचं आहे त्याच्यात. आणि दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं. आपोआप आपले पोहे चांगले वाफेवर तयार होतात. दोनच मिनटासाठी झाकायचं. मोकळे असे सुट्टे सुट्टे चांगले असे आपले पोहे तयार करायचं चाललेलं आहे. आता हे थोडेसे एक दोन मिनिट असं झाकून ठेवते मी ह्याला. पोहे आपले तयार झालेले आहेत. आणि आता जाणार आहे कोथिंबीर. मस्त मोकळे असे झालेले आहेत बघा. तर तयार झालेले आहेत आपले पोहे खाण्यासाठी. या पोहे खायला. चला तर मग. कलरफुल असे पोहे.
अजून थोडीशी कोथिंबीर त्याच्यातच टाकूया आता. किती पाहिजे तेवढा फरसाण
सेव.
शेव. तर अशा पद्धतीने माझे पोहे तयार करून झालेले आहेत आणि बघा तुम्हाला कसे वाटत आहेत. आपली रोजचीच नेहमीचीच पद्धत आहे, फक्त त्यात थोडासा बदल केला आहे. आणि मी आपण जे पकेटात किंवा पातेल्यात पा पोहे भिजवतो ते फक्त चाळणीमध्ये भिजवले आणि त्यामुळे त्याला मोकळेपणा आला आणि पोह्याची लज्जत वाढली त्याच्यामुळे. असं आपण छोटे छोटे टिप्स वापरून रोजचं आपलं जेवण एक थोडीशी बारीकशी काहीतरी टिप्स असते आणि किंवा पद्धत असते आणि ती वापरली तर खरोखरच जेवण आपलं चांगलं होतं आहे. तर बघा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आणि बाय बाय.